पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण व इंद्रायणी तांदूळाची पंढरी म्हणून ओळखले जाणाऱ्या राजगड तालुक्यात भात लावणीला सुरुवात करण्यात आली असून सर्वत्र भात लावणीची लगबग सुरू झाली. मात्र सरकारने शेतकरी वर्गास निवडणुकी अगोदर दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण न केल्यास सरकारबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी योग्य वेळी कर्जमाफी करणार असल्याचे म्हटले असले तरी कृषी मंत्री यांनी कर्ज भरावेच लागेल असे सांगितले. त्यामुळे शेतकरी वर्गात द्विधा मनस्थिती असून सरकारबाबत तीव्र नाराजी आहे. राजगड तालुक्यात प्रामुख्याने इंद्रायणी तांदूळाची लागवड केली जाते. त्यास बाजारपेठेतही चांगली मागणी आहे. त्याचबरोबर नाचणी, वरई ही पण प्रमुख पिके घेतली जातात. तालुक्यात पारंपरिक शेतीबरोबरच आधुनिक पद्धतीने शेती केली जाते. या दिवसात ट्रॅक्टर बरोबरच चिखलणी यंत्र, मळणी यंत्र यांना मोठी मागणी असते. ट्रॅक्टरचे व खतांचे दर वाढल्यामुळे सध्या शेती करणे परवडत नाही. शिवाय मजुरांचा प्रश्न तर फार गंभीर आहे. सध्या मजूर मिळणे कठीण झालंय. अनेक ठिकाणी तर मजुरांअभावी शेती पडून राहत आहेत, असे स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले. भोर, वेल्हा, मुळशी हा भाग अतिशय दुर्गम व पावसाच्या पाण्यावर पिके घेता येत असल्यामुळे उदरनिर्वाहासाठी शेतकऱ्यांना पुणे शहरासारख्या शहरांमध्ये नोकरी व्यवसायासाठी जावे लागत आहे. भाताचे पीक चार महिन्यानेच असल्यामुळे आठ महिने शेतकरी इतर कामांसाठी शहराकडे धाव घेत आहे. त्यामुळे मजुरांचाही प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. या समस्येचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विलास बांदलसह कॅमेरामॅन सुभाष चांदणे यांनी. पाहुयात.
विलास बांदल, top news पुणेमध्ये आपलं स्वागत. मी आलोय राजगड पायथा अ, गुंजवणे येथे. स्वराज्याची प्रथम राजधानी असलेला किल्ले राजगड आणि तोरण्याच्या या परिसरामध्ये मी आलोय. इथं लावणीला सुरुवात झाली आहे आणि सरकारनी कर्जमाफी करावी. सरकारनी ज्या ज्या गोष्टी निवडणुकांमध्ये जाहीर केल्या होत्या त्याचा पाठपुरावा करावा, त्याचे शब्द पाळावेत. ट्रॅक्टर धारकांची सुद्धा कर्ज माफ करावी, सोसायट्यांमधून घेतलेली कर्ज सुद्धा माफ करावी, अशीच एकूणच सर्वसामान्य शेतकऱ्यांची आपल्याला
कर्जमाफी ही शेतकऱ्याला झालीच पाहिजे आणि ही एका एक किंवा दोन शेतकऱ्यांचे नव्हे तर लाखो शेतकऱ्यांचे हीच म्हणणं आहे की अपेक्षा आहे की सर्वसामान्य शेतकऱ्यांना मो- मोलमजुरी करून, कष्ट करून अ, काम करतात आणि त्यांची कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. मध्यंतरी सरकारने अ, कर्जमाफी करू अशा अ, अशी ग्वाही दिली होती, परंतु हे सर्व मला तर वाटतं फसवेगिरीचं आहे. कारण स प- एकदा अं, शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो असं सांगतायत, दुसऱ्या दुसऱ्या वेळेस पूर्ण पैसे भरा असंही म्हणतायत. शेतकऱ्यांवरती खूप मोठे हे म्हणजे खूप मोठे असे संकट हे झालेलं आहे.
सरकारकडून आमच्या अपेक्षा अशा आहेत की आम्हाला शेतकऱ्याला काहीच परवडत नाही. दुसऱ्याच्या शेतात नेलं तरी लोक टायमावर पैसे देत नाहीत.
परत ट्रॅक्टरचे हप्ते आमचे वेळेवर जात नाही आहेत. अशी बिकट परिस्थिती आहे. ह्याच्यात मग आमचं काय बागत नाही. सरकारने आमची कर्जमाफी करावी ट्रॅक्टरची काय असेल ते.
भारतात ज्या पद्धतीमध्ये चेरापुंजीला ओळखलं जातं, तसंच पुणे जिल्ह्यातली चेरापुंजी म्हणजेच हा राजगड तालुका आहे. या राजगड तालुक्यामध्ये सध्या भात लावणीच्या कामांना वेग आलेला आहे. या भागामध्ये आपण या आणि आपण या भात लावणीचा आनंद उपभोगा. टॉप न्यूजसाठी कॅमेरामन सुभाष चांदणे यांच्या समवेत विलास बांदल, राजगड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. टॉप न्यूज पुणे. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.